यानंतर स्वागताचा कार्यक्रम होईल आणि भंतेजीचा जो सत्कार आहे तो मध्ये घेतला जाईल. सन्माननीय आदरणीय या ठिकाणी सत्यजितजी साळवे यांचं स्वागत आमचे सन्माननीय प्रेम फडतरे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी झालं तर टाळ्या वाजवा, कारण टाळ्या वाजवल्याने तुम्हाला माहिती आहे काय होते, आहे की नाही? आपल्या चेहऱ्यावर फक्त असं हास्य ठेवा की आपण या कार्यक्रमाला आलो आहेत आणि आपल्याला हा कार्यक्रम सुंदर करायचा आहे. फुलं आहेत ना, फुलं आहेत. त्यानंतर रवींद्रजी हिरोळे साहेब यांचं स्वागत विकासजी गमरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि जे अध्यक्ष आहेत, नंतर आमचे जे प्रमुख उपस्थिती आहे यांचं थोडंसं लेट घेणार आहे, कारण बाकी पाहुण्यांचं स्वागत झाल्यानंतर जरा काही वेगळं करायचं आहे म्हणून. हाय हाय शॉल भरपूर आहे. त्यानंतर रवींद्रजी हिरोळे यांचं स्वागत अतुल जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अतुलजी जाधव. नाही, संदीपजी कदम यांचं स्वागत अप्पारामजी थोटे हे करतील. अप्पारामजी थोटे. त्यानंतर त्यानंतर आमच्या ताई ज्या नागपूरवरून या ठिकाणी नागदेवते ताई यांचं स्वागत आदरणीय आमच्या ताई भावनाताई हे करतील अशी मी त्यांना विनंती करते. सन्माननीय संदीपजी खांबे साहेब यांचं स्वागत आमचे ठाणे जिल्ह्याचे समन्वयक अतुलजी जाधव हे करतील अशी मी त्यांना विनंती करते. सन्माननीय लालजी गायकवाड यांचं स्वागत आमचे समन्वयक ठाणे जिल्ह्याचे मुरबाडवरून आलेले खोडंबे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते. राजेशजी गायकवाड यांचं स्वागत सन्माननीय आमचे गमरे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते. या काका या. सन्माननीय फुलझेले काका यांचं स्वागत आमचे अतुलजी जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करते. अप्पराव थोटे आलेत का? या ना, या ना वरती. फुलझेले काकांचं स्वागत अप्पराव थोटे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
असू द्या. त्यानंतर आपल्याला प्रमुख पाहुणे की प्रमुख उपस्थिती आणि त्यानंतर आमचे सन्माननीय की ज्यांचा आदर घेऊन आपण समाजामध्ये वावरतो. मी माझा परिचय देते, सर्वांना माझा परिचय नाही. माझा परिचय असा आहे की मी गायिका वैशाली किरण, मुंबई. माझं राहणं कल्याणला आहे, पण मी मेन नागपूरची आहे. सर्वांनी माझं नाव जरी बाकी लोकांना परिचय असेल पण भंतेजी लोकांना परिचय नसेल असं मला वाटतं. असो, या ठिकाणी सन्माननीय भंतेजी विनाचार्य की ज्यांनी खरंच या महाबोधी विहारासाठी
त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित माननीय सिद्धार्थ कॉलेजचे पालीचे प्राध्यापक माननीय विजय मोती सर यांनी स्टेजवर यायचं आहे. त्यांचं स्वागत या समितीचे ठाणे जिल्हा अतुल जाधव हे करतील अशी त्यांना विनंती करतो.
आंबेडकरवादी साथ लेकर आगे बढ़ रहे हैं, आंबेडकरवादी साथ लेकर आगे बढ़ रहे हैं, देखकर मनुवादियों के होश उड़ रहे हैं कि सदियों से चलता आया महाबोधि का आंदोलन, कि सदियों से चलता आया महाबोधि का आंदोलन, भंते विनाचार्य जी अस्मिता की जंग लड़ रहे हैं, अस्मिता की जंग लड़ रहे हैं. आणि म्हणून सन्माननीय आदरणीय संघरत्न भंते यांचं स्वागत आमच्या सन्माननीय या ठाणे जिल्ह्याचे समन्वय अतुल जाधव हे करतील अशी मी त्यांना विनंती करते. भंते खंतिको यांचं स्वागत सन्माननीय आदरणीय आमचे खोडंबे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते. घ्या घ्या, उनको भी दे दो, दोनों को भी देना है. टाळ्या वाजवा. त्यांच्या संघरत्न भंतीला पण द्या गुलदस्ता. संघरत्न भंती को द्या ना. सॉरी. त्यानंतर
त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित माननीय ॲडव्होकेट जयप्रकाश सिंग साहेब यांचं स्वागत वैशालीताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राजेशजी पवार साहेब यांचं स्वागत उत्तम भगत साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय यांचं स्वागत उत्तमजी भगत साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राजेशजी पवार यांचं स्वागत होत आहे. सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. की काम अच्छा रहा गिरने से संभल देती, काम अच्छा रहा गिरने से संभल देती, आए हुए तूफान को पल में कुचल देती. भीमजी के विचारों की वो ताकत है पाटिल, कि भीमजी के विचारों की वो ताकत है पाटिल, वक्त पर देखो ये दुनिया भी बदल देती, दुनिया भी बदल देती. सर्वांनी की ज्यांनी या महाबोधी विहारासाठी तन मन धनाने ते लढत आहे आणि आता पुढे पण लढत राहतील असे आदरणीय भंते विनाचार्य यांचा आपण या ठिकाणी भव्य सत्कार ठेवला आहे. तो सत्कार आपण सर्वांनी करायचा आहे. सत्कार आपण सर्वांनी यायचा आहे. या सर. हां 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 हो. भंतेचा भव्य सत्कार या ठिकाणी आपण करणार आहोत. या.
भंतेचा सत्कार या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी मीडिया चॅनल आहे, VV news channel, आमचे सर्वांचे आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात असे गायकवाड साहेब. नमस्कार. या तुझे, या ना तुझे, या ना, या या, हा या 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 ताई. आमच्या ताई पण सत्कार करत आहे भंतेजींचा.
भंते विनाचार्यांचा.
जय असो भंते विनाचार्यांचा.
भंते विनाचार्य आगे बढ़ो, भंते जी विनाचार्य आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. यानंतर प्रास्ताविक भाषण की या कार्यक्रमाचा सारांश काय आहे, हा कार्यक्रम करण्याचा मागचा उद्देश काय आहे, हा एवढा मोठा कार्यक्रम घडवून आणला त्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार.